श्री गुरुदेव दत्त. चैत्र शुद्ध प्रतिपदा अर्थात या नववर्षापासून आपण मंगलाचरणातील एक एक श्लोकाचा सविस्तर अर्थ पाहत आहोत. गेल्या व्हिडिओमध्ये आपण मंगलाचरणातील सुरुवातीच्या गणेश स्तवनाचा म्हणजेच पहिल्या श्लोकाचा अर्थ समजून घेतला. आज आपण त्या पुढील श्लोकाचा अर्थ पाहणार आहोत. सर्वप्रथम हा श्लोक आपण गुरुमुखातून ऐकूया.
या कुन्देन्दुतुषारहारधवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदण्डमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशङ्करः प्रभृतिभिर्दैवैः सदा वन्दिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा.
माता सरस्वती ही ज्ञान, बुद्धी, वाचा, संगीत, कला, विद्या यांची देवता आहे आणि या श्लोकामध्ये मा सरस्वतीचं वर्णन केलेलं आहे. तर ही सरस्वती देवी आहे तरी कशी? तर या श्लोकातील एक एक शब्दाला आपण फोड करून समजून घेऊयात. तर ही सरस्वती आहे कशी? तर कुंदेंदु तुषारहार धवला या शब्दामध्ये फोड केल्यानंतर छोटे छोटे शब्द आपल्याला दिसून येतील जे एकमेकाला जोडलेले आहेत. ते शब्द असे: कुंद, इंदू, तुषार, हार आणि धवला. इथे कुंद म्हणजे कुंदाची फुलं, इंदू म्हणजे चंद्र, तुषार म्हणजे दवबिंदू. मग आता याचा अर्थ काय होतो? या कुंदेंदू तुषारहार धवला या संपूर्ण श्लोकामध्ये याचा अर्थ मराठीमध्ये जी असा होतो. जी सरस्वती या अर्थानं या हा शब्द आलेला आहे. तर ती कशी आहे? तर कुंदाच्या फुलाप्रमाणे, इंदू म्हणजेच चंद्र आणि तुषार म्हणजे दवबिंदू याप्रमाणे सतेज आहे, अशी ही सरस्वती. पुढचा शब्द आहे या शुभ्र वस्त्रावृता. शुभ्र म्हणजे पांढरं, म्हणजे ही देवी कशी आहे तर तिनं पांढरं वस्त्र परिधान केलेलं आहे. या वीणावर दंडमंडित करा. इथं कर म्हणजे हात, अर्थात जिनं आपल्या हातामध्ये वीणा धारण केलेली आहे.
या श्वेत पद्मासना, श्वेत म्हणजे पांढरे शुभ्र, पद्मासना इथे पद्म म्हणजे कमळ, म्हणजे काय तर जी पांढऱ्या शुभ्र कमळावर आसनस्थ आहे म्हणजेच बसलेली आहे अशी ती सरस्वती. पुढची ओळ आहे या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभिर् दैवै सदा वंदिता. इथे ब्रह्मा, अच्युत, शंकर, अच्युत म्हणजे श्री विष्णू, सदा वंदिता म्हणजे जिला वंदन करतात. या ओळीचा अर्थ असा की श्री ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांसारखे श्रेष्ठ देव देखील जिला वंदन करतात. सामां पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा. सा माम पातु, पातु म्हणजे रक्षण करो, आणि निःशेष जाड्यापहा यामध्ये निःशेष आपण जर का पाहिलं की शेष या शब्दाचा अर्थ म्हणजे काहीतरी शिल्लक राहिलेलं असं, आणि त्याचा विरुद्धार्थी शब्द म्हणजे निःशेष. निःशेष म्हणजे काय तर समूळ नाश करणे, मुळापासून नाश करणे. तर ही देवी कशाचा मुळापासून नाश करते तर जाड्यापहा या शब्दाचा अर्थ असा होतो की अज्ञानरूपी अंधकार याचा ती देवी नाश करते, समूळ नाश करते. आता आपण प्रत्येक शब्दाला अनुसरून काय काय अर्थ होतात ते बघितलं. आता या संपूर्ण श्लोकाचा पूर्ण अर्थ आपण एकत्रितपणे बघणार आहोत. या श्लोकाचा अर्थ असा, आमच्या अज्ञानाचा समूळ नाश करणारी देवी सरस्वती आमचे रक्षण करो. ती देवी जी कुंदाच्या फुलाप्रमाणे, चंद्राप्रमाणे सतेज आहे, दवबिंदूप्रमाणे दिसणाऱ्या शुभ्र हारासारखी आहे, जिने शुभ्र वस्त्र परिधान केलेलं आहे, जिने हातामध्ये वीणा धारण केलेली आहे, जी पांढऱ्या शुभ्र कमळावर आसनस्थ आहे, बसलेली आहे, आणि श्री ब्रह्मा, श्री विष्णू आणि श्री महेश यांसारखे श्रेष्ठ देव देखील जिला वंदन करतात, अशी देवी सरस्वती आमचे रक्षण करो. तर असा हा मंगलाचरणातील दुसरा श्लोक आणि त्याचा अर्थ. यापुढील व्हिडिओमध्ये आपण पुढील श्लोकांचे अर्थ अशा प्रकारेच समजून घेणार आहोत. सध्या इथेच थांबूयात. ओम श्री श्रीपादनाथाय नमः.